नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता आठवीच्या वर्गाचा सामान्य विज्ञान या विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला लाईक करा आणि यासारखे इतर विषयांचे व्हिडिओ आपल्याला हवे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. तत्पूर्वी मित्रांनो, आपण नवीन असाल, अजूनही चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ठेवा, म्हणजे यानंतर होणाऱ्या प्रथम सत्र परीक्षेच्या प्रश्नपत्रिकासुद्धा आपल्याला याच पद्धतीने उत्तरासहित अभ्यासायला मिळतील. इयत्ता आठवी प्रथम घटक चाचणी सामान्य विज्ञान, गुण 20, वेळ 1 तास. ही प्रश्नपत्रिका आपण उत्तरासहित सोडवणार आहोत. त्यासाठी विचारलेला पहिला प्रश्न बघा, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी आपल्याला या ठिकाणी 4 रिकाम्या जागा दिलेल्या आहेत आणि त्यांची उत्तरंसुद्धा आपल्याला या ठिकाणी लिहिलेली मिळतील. बघा, पहिली गाळलेली जागा, विषाणू फक्त सूक्ष्मदर्शिकामध्ये बघितल्यावर दिसतात. उत्तर आहे सूक्ष्मदर्शक. दुसरं, पिसाळलेल्या प्राण्यांच्या चाव्यातून रेबीजचा विषाणू पसरतो. पिसाळलेला कुत्रा जर चावला आपल्याला तर रेबीज हा आकार होतो आणि विषाणू पाहण्यासाठी आपल्याला सूक्ष्मदर्शकाचाच वापर करावा लागतो, कारण की ते अधिक सूक्ष्म असतात, आपल्या डोळ्यांना ते दिसू शकत नाहीत. तिसरं, इलेक्ट्रॉनवर ऋण प्रभार असतो. 4, बलाचे SI पद्धतीतील एकक न्यूटन आहे. बलाचे एकक न्यूटन. इलेक्ट्रॉनचा भार ऋण. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचे. पुढचा प्रश्न ब भाग, विसंगत घटक ओळखा, म्हणजे गटात न बसणारा शब्द आपल्याला या ठिकाणी ओळखायचा आहे. 1, लॅक्टोमीटर, हायड्रोमीटर, व्होल्टमीटर आणि पाणबुडी हे 4 शब्द दिलेले आहेत. त्याच्यातलं पाणबुडी हा शब्द गटात बसत नाहीये म्हणून तो आपण वेगळा ठरवला आहे. दुसरा आहे विद्युत दिवा, विद्युत शेगडी, विद्युत इस्त्री, विद्युत घंटी. यामध्ये विद्युत घंटी ही वेगळा घटक आहे म्हणून मग तो आपण खाली लिहिलेला आहे. प्रश्न दुसरा पहा, शास्त्रीय कारणे लिहा. 4 गुणांसाठी 2 शास्त्रीय कारणं आपल्या या ठिकाणी लिहायची आहेत. एका शास्त्रीय कारणाला 2 गुण आहेत, म्हणून या ठिकाणी जेवढी जागा दिली तेवढं उत्तर आपण लिहिणं अपेक्षित आहे. बघा, पहिलं, अवजड सामान वाहून नेणाऱ्या वाहनांना जास्त चाके असतात.
कारण या वाहनांचे वजन किंवा बल जास्त क्षेत्रफळावर कार्य करते. जी काही मोठी वाहनं असतात ती वाहून नेण्यासाठी जे काही आपण मालट्रक पाहतो त्यांना खूप चाकं लावलेली असतात, 8 चाकी 12 चाकी अशी ती गाड्या असतात. त्यामुळे काय होतं तर ते वाहनामध्ये ठेवलेल्या वस्तूचं, त्या मशीनचं जे काही वजन असतं ते सर्व 8 किंवा 12 चाकांवर विभागलं जातं आणि त्याच्यामुळे अशा वाहनांना जास्त चाके लावलेले असतात, कारण या वाहनांचे वजन बल जास्त क्षेत्रफळावर कार्य करते. कार्य करणारे बल तेवढेच, पण ज्यावर बल प्रयुक्त केले आहे ते क्षेत्रफळ वाढल्यामुळे प्रत्येक चाकावर पडणारा परिणामी दाब हा कमी होतो. त्या वाहनाचं वस्तूचं वजन हे विभागलं जातं. अशा पद्धतीने उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. पुढचा प्रश्न, अणु हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो कारण प्रभार असणारे अणुकण 2 असतात, ते प्रोटॉन व इलेक्ट्रॉन आहेत. प्रोटॉनवर धनप्रभार व इलेक्ट्रॉनवर ऋणप्रभार असतो. त्यांची संख्या समान असते. त्यामुळे एकूण धन व ऋणप्रभार झाल्यामुळे अणु हा विद्युतदृष्ट्या उदासीन असतो. या पद्धतीने या प्रश्नाचं उत्तर लिहायचं आहे आणि 4 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न येतो तिसरा. खालील प्रश्नांची उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. बघा यामध्ये पण 2 प्रश्न दिले 2-2 गुणांसाठी. 1, आर्किमिडीजचे तत्व लिहा. बघा ते तत्व, एखादी वस्तू द्रायूत अंशतः किंवा पूर्णतः बुडविल्यास त्यावर ऊर्ध्व दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्याने बाजूला सारलेल्या द्रायूच्या वजना एवढे असते आणि ह्या बलाला प्लावक बल असे म्हणतात. हे आहे आर्किमिडीजचं तत्व बलाच्या संदर्भातलं. त्यानंतर पुढचा प्रश्न, डेंग्यू या आजाराचे प्रतिबंधात्मक उपाय लिहा. बघा ते उपाय, 4 उपाय या ठिकाणी दिलेले आहेत. डेंग्यू आजाराचे उपाय. 1, नियमित सर्वेक्षण करणे. 2, उद्रेकग्रस्त गावात शीघ्र ताप सर्वेक्षण करणे. 3, हिवतापासाठी रक्त नमुने गोळा करणे व तपासणी करणे. आणि 4, उद्रेकग्रस्त गावात धूर फवारणी करणे. या पद्धतीने आपण या चारही प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. त्यानंतर ब भाग बघा, सुबक नामनिर्देशित आकृती काढा 2 गुणांसाठी. एकच आकृती काढायची आपल्याला दोघांपैकी, कोरडा विद्युत घट किंवा विद्युत घंटी. या ठिकाणी कोरडा विद्युत घटाची आकृती आपल्याला काढून दाखवलेली.
यासारखाच आपण जो सेमीचा पेपर आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे त्यावर विद्युत घंटीची आकृती आहे, तोही आपल्याला हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट पहा. बघा, ही एक कोरडा विद्युत घटाची आकृती, धन अग्र, त्याची नावं, कार्बन इलेक्ट्रोड, विद्युत अपघटनी, मॅग्नीज डायऑक्साईड, संरक्षक कवच आणि विभाजक असे त्याचे विविध विभाग आहेत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आपल्याला ही आकृती सहज मिळेल. क भाग बघा, मला वाटतं चौथ्या प्रकरणामध्ये ती आकृती असेल. खाली दिलेल्या आजारांची दोन दोन उदाहरणं लिहा. बघा, या ठिकाणी काही आजारांची नावं दिलेली आहेत. 4 गुणांचा हा प्रश्न आहे आणि 4 आजार दिलेले आहेत. 4 प्रकारच्या आजारांची नावं आहेत, आपल्याला त्या आजारांची नावं ओळखून लिहायची आहेत. बघा, आता विषाणूजन्य आजार, आपल्या परिसरामध्ये आढळणारे विषाणूजन्य आजार कोणकोणते आहेत? तर ते आहेत अतिसार, कांजण्या, गालफुगी, घटसर्प, चिकनगुन्या, देवी, गोवर, rubella, polio, rabies, AIDS, हिवताप. एवढे सारे आजार हे विषाणूजन्य आजार आहेत. त्यामुळे या आजारांपासून वाचणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न, जीवाणूजन्य आजार. बघा, ते जीवाणूजन्य आजार कोणकोणते? ते आहेत विषमज्वर, पटकी, धनुर्वात, डांग्या खोकला, क्षयरोग, कुष्ठरोग, न्यूमोनिया आणि प्लेग. हे झाले जीवाणूजन्य आजार. त्यानंतर कीटकांद्वारे पसरणारे आजार, डासांसारखे जे काही डास, माशांसारखे कीटक असतात, या कीटकांपासून पसरणारे आजार कोणकोणते आहेत? तर ते आहेत चिकनगुनिया, प्लेग, हत्तीरोग, पिवळा ताप, मलेरिया, चिका व्हायरस इत्यादी कीटकांद्वारे पसरणारे आजार आहेत. त्यानंतर चौथा प्रकार अनुवंशिक आजार, ते आहेत sickle cell anaemia, Marfan syndrome, हृदयरोग, उच्च रक्तदाब, कर्करोग, स्थूलत्व, मधुमेह इत्यादी अनुवंशिक आजार आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता आठवीची विज्ञान या विषयाची प्रथम घटक चाचणी परीक्षे उत्तरासहित या ठिकाणी सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you for watching. Please subscribe.